या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अवनी व किर्लोस्कर ऑइल इंजिन्स तर्फे आयोजित उत्सव पुनर्चक्रीकरणाच्या मध्ये उभा करण्यात आलेल्या पुनर्चक्रीकरणाच्या भिंतीत कोल्हापूरकरांनी 4 टन पुनर्वापर करता येणारा कचरा जमा केला. केवळ 4 दिवस राजर्षी शाहू स्मारक भवनाच्या बाहेर ही भिंत उभारली होती. या मोहिमेत घरातील जुने कपडे, ई वेस्ट, खेळणी, पुठ्ठा, रद्दी यासह इतर वस्तू दान करण्यात आल्या. पर्यावरण दिनानिमित्त 5 जूनला ही भिंत खुली केली. पहिले 2 दिवस प्रतिसाद थंड होता. शनिवार आणि रविवारी सुट्टीच्या निमित्तानं कोल्हापूरकरांनी घरातील जुन्या वस्तू पुनर्चक्रीकरण करण्यासाठी आणून दिल्या. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी देखील या मोहिमेला भेट देऊन कौतुक केलं. या मोहिमेला मिळालेला प्रतिसाद पाहता निर्माण चौकातील अवनी संस्थेच्या खत निर्मिती प्रकल्पावर आणि शिरोली जकात नाका इथं कायमस्वरूपी ही भिंत सुरू ठेवणार असल्याचं संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी सांगितलं. दरम्यान या उपक्रमाच्या अंतर्गत 2 टन कपडे, 700 किलो रद्दी, 400 किलो इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि 400 किलो प्लास्टिक जमा झाला आहे. या भिंतीच्या माध्यमातून जमा केलेल्या कचऱ्याचा पुनर्वापर करण्यात येणार आहे. मोहिमेसाठी वनिता कांबळे, सातापा मोहिते, अक्षय कांबळे, नयन जाधव, सुरेश बालुरोगी, वजंता गुंडेवाडी, मंगल कांबळे, बनाबाई कांबळे आदींनी परिश्रम घेतले.